दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
व्हॉइस ऑफ मीडिया सिंधुदुर्गच्या वतीने पत्रकारांच्या पाल्यांचा गुणगौरव व कौतुक सोहळा. मंत्री केसरकर, राजन तेली, विशाल परब, अर्चना घारे दिग्गज होते उपस्थित. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी येथे व्हॉइस ऑफ मीडिया सिंधुदुर्ग यांच्या वतीने पत्रकारांच्या पाल्यांचा गुणगौरव व कौतुक सोहळा दणक्यात संपन्न झाला. सावंतवाडी नगर परिषदेच्या बॅरिस्टर नाथ पै सभागृहात सात जुलैला हा सोहळा महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर आणि राजकीय व सामाजिक दिग्गजांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन युवा नेते व सुप्रसिद्ध उद्योजक श्री विशाल परब यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यानंतर कै बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मंचावर उपस्थित मान्यवर, व्हॉइस ऑफ मीडियाचे पदाधिकारी व पत्रकारांनी त्यांच्या स्मृतीस वंदन केले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकपर भाषणात व्हॉइस ऑफ मीडिया सिंधुदुर्गचे अध्यक्ष परेश राऊत यांनी व्हॉइस ऑफ मीडियाचा उद्देश, कार्यपद्धती आणि उपक्रमांची माहिती दिली.
व्हॉइस ऑफ मीडिया ही एक पत्रकारांची संघटना आहे आणि मला अभिमान वाटतो की अशा पत्र पत्रकारांची संघटना की जी देशव्यापी आहे, देशभरामध्ये आपलं संघटन पत्रकारांचं काम करते, पत्रकारांच्या साठी.
लढा देत आहे, देशभरामध्ये काम करत आहेत. आणि अभिमान या आणखी वाटतो की आणखी एकेचाळीस देशामध्ये म्हणजे आंतरराष्ट्रीय पत्रकारांची संघटना म्हटलं तर वावगं ठरणार नाही असे व्हॉइस ऑफ मीडिया ही संघटन आज देशभरामध्ये काम करत आहे. महाराष्ट्रातले आमचे संदीप काळे या संघटनेचं नेतृत्व करतात, राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, संस्थापक आहेत.
शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, युवा नेते श्री विशाल परब, माजी आमदार राजन तेली, कोकण विभागीय महिला नेत्या सौ अर्चना घारे यांनी यावेळी उपस्थितांना संबोधित केले. मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थी, पत्रकार, यशस्वी बचत गट यांचा आकर्षक सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. मान्यवरांनी व्हॉइस ऑफ मीडिया सिंधुदुर्गच्या विविध उपक्रमांची प्रशंसा केली. भविष्यात शेती, शिक्षण, मनोरंजन आदी पैलूंवर आधारित कार्यक्रम व्हॉइस ऑफ मीडियाकडून घेण्यात यावेत व त्यासाठी आपले संबंधित पक्ष व आपण सहकार्य करू, असेही राजकीय दिग्गजांनी आवर्जून सांगितले. शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी शैक्षणिक उत्कर्षासाठी सरकार कटिबद्ध असल्याचे स्पष्ट केले. पाहूया काय म्हणाले नामदार दीपक केसरकर.
यांच्या संदर्भात एक वेगळा निर्णय हा देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी केलेला आहे आणि तो निर्णय असा आहे की व्यावसायिक शिक्षण हे आपल्याला शाळांमध्ये आणायचं आहे.
यांच्यानंतर.
दीडशे कुटुंबांना आम्ही त्यांच्या स्वतःच्या मालकीची हॉटेल्स करून देतोय. पाच रूमचं हॉटेल की जे महिला चालवू शकतील अशा दीडशे महिलांना आम्ही जिल्ह्यामध्ये हॉटेल्स त्यांच्या मालकीची करून देतोय. त्याच्यासाठी सबसिडी आहे, त्याच्यासाठी काही बँक लोन घ्यायला लागेल. दहा लाख रुपये हे आम्ही आमच्या स्कीममधून त्यांना देतोय. आणि कारण प्रत्येक घरची मुलं ही आपली मुलं समजली पाहिजेत आणि त्याच्यामुळे हा निर्णय घेतलेला आहे. आतापर्यंत तुम्हाला वह्या द्यायला लागायच्या मुलांना, आता जी नवीन पुस्तकं येतात त्याच्यामध्येच वह्यांची पानं असतात, त्याच्यामुळे मुद्दाम वेगळी वह्या तुम्हाला मुलांच्या दप्तरामध्ये भरण्याची गरज नाही. दप्तराचं ओझं हे साठ टक्के कमी केलेलं आहे, पण तरी पण तुम्हाला कोणीतरी फुकट दिल्या म्हणून वह्या तुम्ही त्याच्यामध्ये भराल तर पुन्हा त्यांचा बोजा हा तेवढाच वाढणार आहे. आणि लहान मुलं ज्यावेळेला बोजा पाठीवर घेऊन जातात त्याला त्यांना असं पोंग येतं, म्हणजे त्यांचा जो कणा असतो तो वाकतो. आणि त्याच्यामुळे फार महत्त्वाचं आहे की तुम्हाला दिलेलं एकच पुस्तक आहे, हे एक पुस्तक घेऊन शाळेमध्ये जायचं, त्याच्यामध्ये शाळेमध्ये जे शिकवतात ते लिहून घ्यायचं आणि तुम्हाला प्रॅक्टिस करायची असेल तर घरी तुम्ही वह्यांवर लिहू शकता. तुम्हाला शाळेमध्ये जाण्याला वह्याची गरज नाही. आणि गाईडचा ड्रेस आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना मोफत दिलेला आहे. म्हणजे तुमची मुलं कवायत करायला लागतील, त्यांचं आयुष्यामध्ये ती मोठी होतील. अशा अनेक गोष्टी पुढच्या काळामध्ये येत आहेत. अनेक वेळेला तुम्ही बघितलं, परंतु वाचनाची आवड लावली पाहिजे. हे पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच शाळांच्या बाबतीत त्या ठिकाणी केले जात आहे.
माजी आमदार राजन तेली यांनी विद्यार्थ्यांनी करिअरच्या दृष्टीने ध्येय ठरवावे असे स्पष्ट केले. पाहूया काय म्हणाले राजन तेली.
यावी. आणि मग स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करावा, एमपीएससीचा अभ्यास करावा, युपीएससीचा अभ्यास करावा. काही ठिकाणी असं टेक्निकल अडचण अशी आहे की ह्या सगळ्या याची जी ट्रेनिंग सेंटर आहेत, याचे जे क्लासेस आहेत, ते पुण्यात आहेत, मुंबईत आहेत, कोल्हापुरात आहेत, बेंगलोरला आहेत, दिल्लीत आहेत. आणि मग त्या तिथले जे तज्ज्ञ शिक्षक आहेत त्या तज्ज्ञ शिक्षकांनी इथे व्हर्च्युअल क्लासच्या माध्यमातून त्यांना ट्रेनिंग ट्रेन करावं. आणि भविष्यात ज्या उद्या सकाळच्या आमच्या इथले तहसीलदार असतील, आमच्या इथले प्रांत असतील, इथले कलेक्टर असतील, इथले एस पी असतील, इथले सीओ असतील, उद्या ह्या जिल्ह्यातलीच मुलं व्हायला पाहिजेत. अशा दृष्टिकोनातून प्रयत्न आपण जर सगळ्यांनी केलं तर, आणि आज असलेल्या शिक्षणामधला फरक जो आज सगळ्यामध्ये जो फरक पडतोय, आज मुलं स्पर्धेमध्ये येत आहेत, हे जर टिकवायचं असेल तर त्यांना वेळीच आपण मार्गदर्शन या ठिकाणी जर केलं तर निश्चितपणे सांगतो की आमच्या जिल्ह्यातली मुलं संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशात पहिले येतील एवढं.
यावेळी उद्योजक तथा भाजपा युवा नेते विशाल परब यांनी उपस्थितांना मौलिक मार्गदर्शन केले. पाहूया काय म्हणाले उद्योजक विशाल परब.
छत्रपती शिवाजी महाराज की.
खूप खूप धन्यवाद. दप्तर वाटप म्हणा वाटतंय की हा आजचा कार्यक्रम आगळं वेगळं नियोजन आमच्या पत्रकार बंधूंनी नियोजन केलंय. हे कार्यक्रम हा खूप सुंदर आहे. मला एवढंच सांगायची फक्त असू नये तर हा दरवर्षी प्रत्येक तालुक्यामध्ये कार्यक्रम व्हावा झालो. त्यामुळे आजच्या कार्यक्रमाला मी संपूर्ण शुभेच्छा देतोय. पुढे सुद्धा हा कार्यक्रम चालू राहील. हा कार्यक्रम असाच चालू राहू दे आणि पुढील काही दिवसानंतर म्हणा किंवा काही महिन्याने याच मीडियाच्या संपूर्ण टीमने एक अजून एक आगळा वेगळा कार्यक्रम घ्यावा.
सर्वप्रथम व्हॉइस ऑफ मीडियाच्या या उपक्रमाला मी खूप मनापासून शुभेच्छा.
राष्ट्रवादी पक्षाच्या नेत्या अर्चनाताई घारे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी आयोजित करिअर मार्गदर्शन सत्रात सुप्रसिद्ध मोटिवेशनल स्पीकर श्री दिनेश गुप्ता यांनी संवाद व डिजिटल प्रेझेंटेशनद्वारा चर्चा घडवून आणत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, भाजप युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब, माजी आमदार राजन तेली, कोकण विभागीय महिला नेत्या सौ अर्चना घारे परब, व्हॉइस ऑफ मीडिया मुंबईचे कार्याध्यक्ष तुषार रसाळ, व्हॉइस ऑफ मीडिया सिंधुदुर्ग जिल्हा अध्यक्ष परेश राऊत, कार्याध्यक्ष समीर महाडेश्वर, तसेच व्हॉइस ऑफ मीडिया सल्लागार डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर बी एन खरात, उपाध्यक्ष मिलिंद धुरी, उपाध्यक्ष विष्णू धावडे, उपाध्यक्ष भूषण सावंत, सहसचिव संजय पिळणकर, खजिनदार शैलेश मयेकर, संघटक आनंद कांडरकर, प्रसिद्धी प्रमुख नागेश दुकंडे, सहखजिनदार वासुदेव गावडे, सुयोग पंडित, राजेश हेदळकर, चिन्मय घोगळे, सुमित दळवी, प्रथमेश गवस, शंकर जाधव, अतुल गुडेकर, शुभम धुरी, सतीश हरमळकर, सौ खरात, आपली सिंधुदुर्ग news चॅनलच्या प्रमुख संचालक सौ फिलोमिना पंडित, अतुल गुडेकर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विविध तालुक्यातले पत्रकार बांधव उपस्थित होते. व्हॉइस ऑफ मीडिया सिंधुदुर्गच्या पत्रकार पाल्य गुणगौरव व कौतुक या गौरव आणि सत्कार सोहळ्याला पत्रकारांच्या पाल्यांनी सादर केलेल्या स्वागत नृत्यांची मान्यवरांनी विशेष प्रशंसा केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शुभम धुरी यांनी केले आणि व्हॉइस ऑफ मीडिया सिंधुदुर्गचे सल्लागार प्राध्यापक बी एन खरात यांनी आभार प्रदर्शन केले. या कार्यक्रमात विशेष सत्कार केलेल्या महिला बचत गटांच्या सदस्यांनी व्हॉइस ऑफ मीडियाचे आभार मानले. Number one Nirdhar news, Sawantwadi.